Vara ku jari na खोल।
नमस्कार. माणसाकडे कर्तव्य, जबाबदारी या गोष्टी पार पाडण्यासाठी लागतं ते म्हणजे धाडस. एका nurse ने जीवाची बाजी लावून ओलांडला घातक ओढा. शेवटी चिमुकल्यांपर्यंत पोहोचवली ती लस. धक्कादायक व्हिडिओ पुढे बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याच वेळा माणूस हा त्याचं कर्तव्य काय आहे ते विसरून जातो. मात्र त्यावेळी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार अजिबात नाही. पण या स्वार्थी जगात कर्तव्याशी प्रामाणिक असलेल्या लोकांची संख्या सध्या खूपच कमी आहे. पण जेवढे आहेत ते लोक म्हणजे एखादी जबाबदारी पार पाडताना अक्षरशः जीवावर उदार होऊन ती जबाबदारी पार पाडतात. कर्तव्य म्हणजे फक्त काम पूर्ण करणं नाही, तर जबाबदारीची जाण ठेवून ती निस्वार्थपणे ते काम पार पाडणं होय. सैनिक सीमारेषेवर जीव धोक्यात घालून देशाचं रक्षण करतात. शेतकरी शेतात धान्य पिकवून साऱ्या जगाला पोसतो. आई वडील आपल्या लेकरांची काळजी घेतात आणि हीच खरी कर्तव्याची ताकद आहे. सध्या अशाच एका कर्तव्यदक्ष nurse चा एक व्हिडिओ समोर आला आहे. हा viral होणारा व्हिडिओ हिमाचल प्रदेशातील मंडी येथील आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लहान बाळांना लस मिळावी म्हणून या nurse जोरदार वाहणाऱ्या पाण्यातून मार्ग काढताना दिसत आहेत. खरं तर हा मार्ग काढताना त्यांच्या जीवावर सुद्धा बेतू शकतो हे त्यांना माहीत आहे, पण समोर त्यांना कर्तव्य दिसत आहे. मंडी जिल्ह्यातील चौहर घाटी येथील कमला नावाच्या nurse ने आपलं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी अक्षरशः जीवाची बाजी लावली आहे. तो खवळलेला पाण्याचा प्रवाह आणि निसरड्या दगडांवरून उडी मारताना त्या दिसत आहेत. खाली प्रचंड वेगाने पाण्याचा प्रवाह वाहत आहे. ज्या ठिकाणी त्या ड्युटीवर आहेत त्या आरोग्य केंद्रात पोहोचण्याचा त्या प्रयत्न करताना दिसत आहेत.